नमस्कार मंडळी, आज आपण उपवासासाठी खास शाबुदाणा वडा बनवणार आहोत. बऱ्याच वेळा वडा फुटतो, तेलात पसरतो, पण आज मी तुम्हाला परफेक्ट टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या वडा एकदम क्रिस्पी होतील. चला तर मग सुरुवात करूया आजची सोपी आणि झटपट रेसिपी. साहित्य पाहूया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 6-7 तास भिजवून घेतलेला आहे. 3 ते 4 मध्यम उकडलेले बटाटे, थोडंसं आलं, मिरची पावडर, अर्धा टीस्पून साखर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडेसे जिरे. हे साहित्य पाहिजे आहे. एका मोठ्या ताटामध्ये साबुदाणा घेऊ. साबुदाणा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये शिजवलेले बटाटे मॅश करून घालायचे आहे. बटाटे किसून घातले तरी पण चालेल. एकत्र करून घेऊया. आता यामध्ये वाटून घेतलेली मिरची घालू, मीठ घालू, शेंगदाण्याचा कूट घालूया, साखर, मिरची पावडर, आलं, जिरे हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिश्रण जास्त सैल वाटत असेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घाला. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून छोटे छोटे गोळे करून घेऊया. थोडासा जाडसरच वडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, सगळे वडे असेच तयार करून घेऊया. हे बघा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. 25 ते 30 वडे तयार होतात. आता आप्पे पॅन गरम करूया. त्यामध्ये थोडं थोडं तेल किंवा तूप घालूया. आता या आप्प्यामध्ये वडे घालूया. वडे घालून घेतलेले आहे. वरून पण थोडंसं तेल लावून घेऊया. गॅस कमीच ठेवूया आणि चांगले भाजले जावे म्हणून झाकण ठेवू. मंद आचेवर मिनिटभर भाजूया. बघूया, छान झाले आहेत. पलटी मारून घेऊया. चारी पण बाजूने पलटी मारून 3-4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण झाकण ठेवून मंद आचेवर शिजून देऊ. झाकण ठेवूया. गॅस मंदच ठेवायचा आहे.
आता गॅस मोठा करू आणि 2-3 मिनटं शिजून झाकण न ठेवता शिजून घ्यायचं आहे. चारही बाजूनी छान गोल्डन आणि कुरकुरीत होईपर्यंत शिजवा. गरमागरम शाबुदाणा वडा दही किंवा हिरवी चटणीसोबत सर्व करा. उपवासासाठी एकदम परफेक्ट आणि हलकेही. जर तुम्हाला ही कमी तेलात केलेली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून अशा हेल्दी आणि सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलवर नक्की या. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.